श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, सगळ्यांची खूप मोठी द्विधा आहे आणि आपण युट्यूबला त्याच्या खूप व्हिडिओ बघतोय का शिवरात्र कधी आहे. तर आपल्याला सर्वांना ह्याच आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं की शिवरात्र कधी आहे आणि तो उपवास कसा करायचा, त्याची पूजा कधी करायची, त्यानंतर तो सोडायचा कधी आणि त्याची पूजेमध्ये काय काय वाचायचं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. आपण खूप व्हिडिओ नाही बनवणार, याची एकच व्हिडिओ बनवणार, पण पूर्ण डिटेल्स माहिती सगळी ह्या व्हिडिओत देणार आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आपण कॅलेंडरमध्ये बघतो आहे. हे कॅलेंडर आता माझ्याकडे केंद्राचंच असतं, त्याकडे पण असेल, मी हेच वापरते. कारण की आता आपल्या कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे 15 तारखेला शिवरात्र, पण ती शिवरात्र कधी लागते आणि 17 तारखेला अमावस्या आहे. तर आता शिवरात्र लागते कधी आहे आपण कॅलेंडरमध्ये पण बघितलंय, पंचांगमध्ये पण बघितलंय. तर ती संध्याकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी शिवरात्र लागते. त्याच्या अगोदर जे आहे ना, त्याच्या अगोदरची तिथी जी आहे ना, तर ही तृतीयाच आहे. त्याच्या अगोदरची तिथी तृतीया आहे. आता शिवरात्र म्हणजे चतुर्थीला असते, माघ महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला शिवरात्र असते. तर ही शिवरात्र मोठी शिवरात्र असते, म्हणजे ह्या शिवरात्रीला भगवान शंकराचं आणि माता पार्वतीचं लग्न झालेलं आहे, म्हणून ही शिवरात्र आपण सगळ्यात मोठी मानतो. आणि विशेष म्हणजे असे आता महिन्याच्या 12 शिवरात्र असतात. बघा, आता प्रत्येक महिन्याला शिवरात्र असते, तसं मग आपल्या महिन्याचे एक शिवरात्र, असे 12 महिन्याचे 12 शिवरात्र होतात. आणि ही जर आपण ह्या शिवरात्रीचा उपवास केला, व्रत केलं, त्यानंतर ते जे काही सेवा पूजा पाठ अशी केली, तर आपल्याला 12 शिवरात्री पूजा केल्याचं किंवा 12 शिवरात्री उपवास केल्याचं पुण्य लागत असतं. आणि ह्या शिवरात्रीला आपल्याला सर्वांना माहिती आहे की भगवान शंकर आणि माता पार्वतीचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे ह्या शिवरात्रीला विशेष अनन्यसाधारण महत्व आहे. आणि ह्या शिवरात्रीमध्ये म्हणजे बघा, शिवतत्व हे खूप म्हणजे असं आता आपण हे नाही करू शकत, त्याची गिनती नाही करू शकत, इतक्या प्रमाणात पृथ्वीवर असतं. आपण जेव्हा बघतो काही व्रत असतं, उपवास असतो, काही विशेष देव सेवा असते, म्हणजे जे काय असतं ना विशेष काय म्हणतात दिवस असतो, तर त्या दिवशी त्या त्या देवतांची ते तत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं, म्हणून त्या दिवशीला विशेष महत्व असतं. आता तसं आता आपण प्रत्येक व्हिडिओत बघतो, नवरात्रीत देवीचं देवी तत्व जास्त असतं, गणपतीमध्ये गणेशाचं तत्व जास्त असतं. तसंच आता हे शिवरात्रीला शिवतत्व पृथ्वीवर खूप प्रमाणात असतं. आणि ह्या शिवतत्वाचं आपल्याला पूर्ण आत्मसात करण्यासाठी आपल्याला पूर्ण त्या दिवशी म्हणजे शिवाचं नामस्मरणच करायचं. त्या दिवशी काहीच आपल्याला कोणाचा विषय वाईट विचार नाही घ्यायचा, काही नाही, काही नाही, ओनली ऑन शिवनाम बस. आणि काय करायचं आता, ते कसा उपवास करायचा आता बघा, आता ह्याची कहाणी तर सांगायला गेलं तर खूप मोठी आहे, त्यामुळे कहाणीचं तर काही मी सांगत नाही, परंतु मी विशेष पॉइंटवरच आपण फक्त सेवेचं बघू, कारण की आपण कहाणी एखाद्या बुकमध्ये पण वाचू शकतो. पण मग आता आपल्याला विशेष आता बघायचंय. आता हे जे आहे ना, तर रविवारी 15 तारीख आहे. 15 तारखेला ही शिवरात्र जी आहे ही संध्याकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी आहे म्हणजे सोमवारी संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी शिवरात्र संपते. आता शिवरात्र म्हणजे काय? माघ कृष्ण म्हणजे कुठली पण कृष्ण पक्षातली चतुर्थीला शिवरात्र असते, हे तिथी नाव असतं. आता ही जी असते माघ महिन्यातली असल्यामुळे हिचं जास्त महत्व आहे, कारण की ह्या दिवशी शिवाचं लग्न झालेलं आहे, म्हणून ह्या दिवशीचं महत्व जास्त आहे. तर आपण बघा, तर त्यानंतर हे महत्वाचं आहे, तर ते पुढचं सांगते. आता जरी आपली ही शिवरात्र आहे, ही जरी आपली संध्याकाळी लागते आहे 15 तारखेला, तरी आपल्याला उपवास हा 15 तारखेलाच करायचा आहे. 16 तारखेला उपवास करायचा नाही. 16 तारखेला उपवास सोडू शकतो, परंतु ही 15 तारखेलाच आपल्याला उपवास करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट आणखी आहे की उपवासात आपल्याला म्हणजे शिवाच्या उपवासात आपल्याला खोबरं चालत नाही. खोबरं का चालत नाही? खोबरं का चालत नाही? तर खोबरं म्हणजे हे नारळ असतं, नारळाचं खोबरं म्हणतात. आणि नारळ जो आहे ना, हे जे आहे भगवान शंकराचा मुलगा असतो, त्याचं डोकं आहे, म्हणजे गणपतीचं डोकं आहे बरं का. नारळ हे जे गणपतीचं डोकं आहे, म्हणून नारळ आपण शंकराला नारळ पण फोडत नाही आणि त्या दिवशी उपवासाला नारळ चालतच नाही. म्हणून आपण आवर्जून लक्षात घ्यायचं की शंकराचा कुठलाही उपवास असला ना, महादेवाचा कुठलाही उपवास असेल, सोमवार असेल, त्यानंतर हरतालिका असेल, शिवरात्र असेल, प्रदोष असेल, हे जेव्हा महादेवाचे उपवास असताना याला आपण हे खायचं नाही, खोबरं खायचं नाही. त्यानंतर भगर पण चालत नाही याला, त्याला फक्त आपले फळं वगैरे चालतात, फळं चालतात, बटाटे चालतात, ते चालतात. त्यानंतर बघा, आता हे झालं तुम्हाला उपवासाचं माहिती झाली. आता ह्या दिवशी काय सेवा करायची, कसं असतं बघा, कोणताही उपवास आपण केला, नुसता उपवास केला म्हणजे खूप मोठं होत नाही. कधी कधी काय करता की अगदी कडक उपवास करता बरं का, म्हणजे पाणी सुद्धा पिणार नाही, अगदी थुंकी सुद्धा गिळणार नाही, इतकं कडक उपवास करणार का बस, परंतु ते देवाजवळ हात सुद्धा जोडणार नाही. आणि मग देवा मला खूप, मी इतकं काही इतकं खूप केलं पण मला काही उपयोगच नाही, माझे काही फळच नाही मिळालं, मी खूप केलं, इतके उपवास तापास केले, आणखी इतकं हे केलं पण मला त्याचं माझे कामं झाले नाही. आणखी आपण असं पण म्हणतो. तर कारण असं असतं की आपल्या उपवास करण्यापेक्षा आपले त्या दिवशी, ज्या दिवशी आपल्याला उपवास आहे, कुठला पण असेल उपवास, त्या दिवशी आपल्या त्या देवांची सेवा जास्त झाली पाहिजे. म्हणून आता हे शिवरात्र आहे, तर शिवरात्रीमध्ये आपल्याला शिवाची सेवा करायची आहे, महादेवाची सेवा करायची आहे. मग पहिलेच सांगितलं मी व्हिडिओच्या सुरुवातीला की त्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त ओम नमः शिवाय म्हणजे शिवाचंच नामस्मरण करायचं. ओम नमः शिवाय म्हणा शिवहर शंकर नमामि शंकर ते बोला, महामृत्युंजय मंत्र बोला. तुम्हाला आणखी शिवमहिम्न म्हणजे पाठ असेल, म्हणजे काम करता करता सुद्धा तुम्ही हेच बोलत राहायचे. म्हणजे काय होईल, हे जर तुम्ही बोलत राहिले तर तुमच्या मनामध्ये म्हणजे असं वाईट विचार येणार नाही. आणि त्या दिवशी कुठलाही व्रत करत असेल ना आपण, ज्या दिवशी असं व्रत असेल ना, इतर दिवशी तर नाहीच करायचं तसं काय, पण ज्या दिवशी व्रत करत असेल त्या दिवशी कधीच कोणाची मनात सुद्धा वाईट विचार नाही आणायचं, कोणाचं वाईट बोलायचं नाही, ऐकायचं नाही आणि करायचं तर नाहीच नाही. आणि त्या दिवशी म्हणून आपण सांगतो की त्या दिवशी काय करायचं, ज्या दिवशी उपवास असतो कुठल्या देवाचा असेल त्या दिवशी आपण काय करायचं, दिवसभर त्या देवाचं नामस्मरण करायचं, विचार डोक्यात कुठलाच नाही ठेवायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिवशंकर किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धन असं जप करत राहायचं. म्हणजे तुमच्या आजूबाजूची काही निगेटिव्ह ऊर्जा असेल, जे काही तुमच्या डोक्यात चालले असेल ते सगळं दूर होऊन जाईल. तर हे करायचं आहे. त्यानंतर हे तर झालं दिवसभराचं, परंतु आपल्याला प्रॉपर शिवाची आवडती सेवा करायची. शिव तुम्हाला माहिती आहे शिवाला कुठली सेवा आवडती? कोणाला माहिती असेल तर सांगा. तर शिवाला आवडती सेवा जी आहे ती आहे रुद्र अभिषेक आहे. शिवाला आवडती सेवा अभिषेकाची सेवा आहे. आणि त्या दिवशी आपल्याला महादेवाचा अभिषेक करायचा. आपल्या घरातल्या पिंडीवर अवश्य अभिषेक करा. आपण मंदिरात पूजेला जायचं तर जा, तो काही प्रॉब्लेम नाही, परंतु आपण पहिले घरी आपल्या घरी जे बसलेले महादेव आहे, आपल्या घरी जे आपले महादेव बसलेले त्यांचे पहिले आपल्याला पूजापाठ करायची, यांचा आपला अभिषेक करायचा आहे, यांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना नैवेद्य वगैरे द्यायचं. आता आपल्याला अभिषेक करताना काय काय बोलायचं हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर तुम्हाला सगळे डिटेल्स माहिती देते. आता सकाळी उठलं की आपण सांगितलं आंघोळ सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करायची, आपली पितरांची सेवा करायची. त्यानंतर देवांची जे आपण आंघोळ वगैरे करतो त्या देवांची आंघोळ वगैरे करून घ्या तुम्ही. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर, आपल्या घरातले जे महादेवाची पिंड आहे त्याला नंदी नाग नसेल अशी पिंड घ्या आणि त्याच्यावर आपला रुद्राभिषेक करा. आता रुद्राभिषेक जो आपण याच्यामध्ये सांगितलेला आहे बघा, आपण जे श्रावणी सोमवार असतो ना, श्रावणी सोमवारच्या सेवेमध्ये जे सांगतो आपण महादेवाच्या पिंडीवर काय काय वाचायचं, तर हे सगळं आपल्याला याच्यामध्ये वाचायचं असतं अभिषेक करताना, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही पहिले आपल्या घरातल्या पिंडीवर अभिषेक करायला लावला, मग आम्ही मंदिरात तर जाणारच आहे. मंदिरात जाणार आहे तुम्ही, तो काही विशेष नाही, मंदिरात जा तुम्ही, कारण की तिथलं तत्व जे आहे, मंदिरातली जी ऊर्जा आहे त्याचं तर महत्व आहेच, परंतु तुम्ही एक तिथे अभिषेक करू शकता का? एवढा वेळ तुम्ही तिथं देऊ शकणार आहे का? तुम्हाला तेवढा वेळ कोणी तिथं बसू देणार आहे का? त्यापेक्षा आपण घरामध्ये आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर शांततेत रुद्र अभिषेक करा आणि नंतर मग तुम्ही महादेवाच्या दर्शनाला मंदिरात जा. आता रुद्राभिषेक करताना काय काय वाचायचं तर ते सांगते. हे बघा, रुद्राभिषेक करताना आपल्याला पहिले महादेवाची पिंड घ्यायची, तिला पहिले आंघोळ घालायची, नंतर पुन्हा तुमच्याकडे असेल दूध असेल, पंचामृत असेल तर त्याच्याने आंघोळ घाला, पुन्हा साध्या पाण्याने आंघोळ घाला, स्वच्छ आंघोळ घालून घ्या. त्यानंतर आपण त्यानंतर आपल्याला अभिषेक पात्राखाली महादेवाची पिंड ठेवायची आणि त्याच्या पुढे आपल्याला गणपती अथर्वशीर्ष. पहिले काय करायचं, पिंड अभिषेक चालू करताना स्वामी स्तवन घ्यायचा, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक वेळ गणपती अथर्वशीर्ष, एक वेळ श्री सूक्त, एक वेळ रामरक्षा, त्यानंतर मग गायत्री मंत्र 24 वेळा, अमृत संजीवनी मंत्र असेल, रुद्र महामृत्युंजय मंत्र असेल, रुद्र असेल, रुद्राचे नमक चमक आहे ते असेल, त्यानंतर कालभैरव अष्टक असेल, शिवकवच असेल, त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र असेल, हे सगळं आपल्याला वाचायचं आहे. कालभैरव अष्टक शेवट घ्यायचं, एवढं सगळं वाचायचं आपल्याला. वाचून झालं, अभिषेक इकडं अभिषेक पात्राखाली अभिषेक होऊ द्यायचा आणि आपण आपलं आपलं वाचायला, म्हणजे आपण आपलं आपलं वाचायचं आणि अभिषेक पात्राखाली अभिषेक होत राहील. तेव्हा सगळं झालं की मग कालभैरवाष्टक झालं की मग विष्णू सहस्र नामाचा मंत्र 11 वेळा घ्यायचा. असं आपल्याला सगळं करायचं आहे. ते झालं, वाचन झालं, तेवढं झालं की मग नंतर आपल्या त्या पिंडीवर 2 चमचे पाणी घालायचं. ओम नमो महादेवाय नमः अभिषेकम समर्पयामी. ओम नमो महादेव, नंतर एक पुन्हा घालायचं, ओम नमो महादेवाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. असं सगळं आपल्याला अभिषेक संपन्न करायचा आहे. अभिषेक संपन्न झाला की नंतर मग आपण जे ते महादेवाची पिंड आहे ना, पाण्याचे बाहेर काढायची, स्वच्छ पुसून घ्यायची, स्वच्छ पुसायची, नंतर देवघरात ठेवायची. देवघरात ठेवताना एक मंत्र आहे, सुप्रतिष्ठित मस्तू असा मंत्र आहे, तो बोलायचं, म्हणजे आपल्या आपल्या जागेवर आपण विराजमान असो. आता सुप्रतिष्ठित मस्तू असा हा मंत्र आहे, आपला हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. आणि ती जिथे आपण ठेवतो तिथे ठेवा, किंवा तुम्हाला नसेल तर तुम्ही एखाद्या तामणमध्ये ठेवा, कारण म्हणजे दुसरीकडे बाजूला तामणमध्ये ठेवा. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याची पंचोपचार पूजन करायचे. पंचोपचार पूजन म्हणजे काय, त्याला अष्टगंध, अक्षदा, फूल, भस्म, त्यानंतर धूप, दीप हे सगळं व्हायचं आहे. त्यानंतर पार्वती माता जी आहे खाली असते ती पार्वती माता असते, तिला पण हळदी कुंकू, अक्षदा, त्यानंतर धूप, दीप, फुलं, पार्वती मातेला फूल, महादेवाला बेल फूल, हे सगळं एक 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 व्हायचंय, थोडं थोडं व्हायचंय. नंतर बेल फूल एक एक व्हायचंय. नंतर हे सगळं झालं की आपण नैवेद्य, जोही नैवेद्य आणला असेल तुम्ही पंचामृताचा नैवेद्य देऊ शकता किंवा खडी साखरेचा नैवेद्य देऊ शकता, तुमच्याकडे जे असेल तर नैवेद्य द्या. आणि मग नंतर ते झालं की मग तुम्ही आपले अष्टशत नामावली आहे बघा, म्हणजे 108 नावं आहे शिवाचे, मग बेलपत्र घ्या आणि 108 नाम म्हणून एक एक बेलपत्र महादेवावर व्हा, असं आपल्या आपल्या घरी करून घ्यायचं. नंतर मग मग ते करून घ्यायचं. नंतर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो ही 11 वेळा प्रार्थना घ्यायची. नंतर जय जयकार घ्यायचा. अशी आपल्याला महादेवाची अभिषेक करायचा आहे त्या दिवशी विशेष म्हणजे. आणि एक सांगते की त्या दिवशी आपल्याला रात्री सुद्धा लवकर झोपायचं नाही. शिवरात्रीचं जागरण हे करायला लागतं. शिवरात्रीचं जागरण केलं की तुमचा उपवास पूर्ण घडेल. आणि आज दुसरी गोष्ट म्हणजे ही शिवरात्र आपली रात्री लागते, त्यामुळे आपल्याला संध्याकाळी लागते ना, त्यामुळे आपला उपवास जरी आपण त्या दिवशी पूर्ण करतोय पण रात्रीच आपल्याला जागरण करायचं आहे. काहीतरी नुसतं जागरण करायचं म्हणजे टीव्ही मोबाईल बघत नाही जागरण करायचं, तर त्या दिवशी आपल्याला काहीतरी वाचन करायचं म्हणजे रात्री. मग एक तर तुम्ही श्रीसुक्त पुरुष सॉरी श्री रुद्र वाचा, शिवमहिमा वाचा, शिवस्तुती वाचा, त्यानंतर शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचा. तुम्हाला जेही रात्री वाचायला जमेल तेही वाचा, पण रात्री जागरण मात्र अवश्य करा. शिवस्तुती आहे म्हणजे तुम्हाला जी पण शिवाची सेवा करता येईल ना ती सेवा तुम्ही त्या दिवशी करा रात्री जागरण करून. म्हणजे तुम्ही जे काही उपवास करताय, जे काही व्रत करताय ते पूर्ण तुमचं होईल, परिपूर्ण होईल आणि तुम्हाला पूर्ण त्याची फलश्रुती मिळेल. आपल्याला हे करायचं आहे. कधी पण बघा हरतालिकेचं पण जागरण करायचं असतं, शिवरात्रीचं करायचं असतं, ऋषीपंचमीचं करायचं असतं. हे तीन उपवासात आपल्याला जागरण करावंच लागतं. आता हरतालिकेच्या वेळेस आम्ही दुर्गा सप्तशती पाठ घेतो, जागरण करतो तर दुर्गा सप्तशती पाठ घेतो. ऋषीपंचमीच्या वेळेस आमचं थोडंसं हे होतं, उशीर होतो, पण ऋषीपंचमीच्या वेळेस आम्ही बाहेरगावीच असतो, त्याच्यामुळे आमचं जे काय असतं ती गाडीतच सेवा, गाडीत किंवा तिथं सेवा होत असते. मग घरी आल्यानंतर आमचं होतं जागरण, पण आमचं थोडंसं असं आपलं आपलं घरच्या घरी स्वामींचा मंत्र, गुरुमंत्र हे असंच होतं. तर पण असं सांगते की करायचं असतं. त्यानंतर दुसरी गोष्ट शिवरात्रीला, शिवरात्री महादेवाची आहे तर त्या दिवशी महादेवाचा उपवास करायचा, सॉरी पूजा, हे पूजा नाही सॉरी स्तुती वाचन करायची, मग शिवस्तुती वगैरे असं वाचन करायचं, म्हणजे काहीतरी वाचन होईल असंच करायचं. तुम्ही रुद्रही वाचू शकता, वाचायला काय नाही. अभिषेक हा संध्याकाळी चालत नाही, तो आपण अभिषेक आहे ना दुपारी 4 वाजेपर्यंतच करू शकतो. जेव्हा सूर्य मावळायला लागतो ना तेव्हा अभिषेक हा चालत नाही, देवांना अभिषेक करत नाही. जो पण असेल तुम्ही एक तर सकाळीच अभिषेक करायचा असतो, परंतु आपण संध्याकाळी 4च्या नंतर आपण वाचन करू शकतो, 4 ते 5 पण करू शकतो, परंतु तो कुठ फक्त केंद्रामध्ये असं मंदिरामध्ये करू शकतो, घरी आपल्या नाही करायचं. घरी आपण 4 वाजेपर्यंतच करायचं आणि मंदिरात वगैरे आपण करू शकतो, कारण की तिथल्या ऊर्जेत आपल्या इथल्या ऊर्जेत फरक आहे म्हणून. आणि दुसरी गोष्ट आपण मग संध्याकाळी वाचन करू शकतो, वाचन करायला काही अडचण नाहीये, वाचन करू शकतो. अभिषेक फक्त नाही करायचा संध्याकाळी. आता झालंय, आपल्याला कळालं की शिवरात्र कशी करायची, त्यानंतर उपवास करायचा, काय खायचं, त्यानंतर तुम्हाला आणखी हे पण सांगितलं, वेळ पण सांगितला. जरी आता ती संध्याकाळी 5 वाजता 5 वाजून 5 मिनिटांनी लागणार, रविवारी 15 तारखेला 5 वाजून 5 मिनिटांनी जरी लागणार आहे आणि सोमवारची संध्याकाळी 5:35 संपणार आहे. परंतु उपवासाला आपल्याला ती 15 तारखेलाच आहे, त्यामुळे आपण 15 तारखेलाच उपवास करायचा. आणि जे व्रत आहे ते आपलं सकाळी उठल्यापासूनच चालू होणार आहे, त्यामुळे त्यात काही शंका नाही. त्यात काही किती पण काही कॉम्प्लिमेंटेशन आले, तुम्हाला किती पण काही वाटलं की गोंधळ झाला तरी तुम्ही त्या गोंधळमध्ये पडू नका. आपला उपवास रेग्युलर करा, तन मन अगदी महादेवाच्या चरणी लीन करा आणि भरपूर त्या दिवशी सेवा करा, म्हणजे तुम्हाला शिवरात्रीचं परिपूर्ण पुण्य मिळेल. असं आज इथंच थांबून झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.